के पवार झर स्टेजवर येत असतील आणि महाराष्ट्राला रोहित पवार ते शरद पवार असे हो पवार बघायची सवय आहे पण तीनदावरांनी हे सगळे ते दोघं सोडून बाकीचे पवार दाखवले अजितदा काय पालवा सांगता येत नाही ते पवार घर सोडून इतके महाराष्ट्रात पवार आहेत आणि आपापल्या क्षेत्रामध्ये काहीतरी करतायत आणि ते सगळे रेषेच्या अलीकडच्या बाजूला आहेत ही किती मोठी गोष्ट आहे एक पवार महाराष्ट्रामध्ये पलीकडच्या बाजूला गेले तर देवेंद्र फडणवीसांना हत्तीचं बळ आलं पण आज आमच्या इकडे इतके पवार आहेत आम्हाला हाताला हातीचं बळ असलं पाहिजे पवार <laughs> दादा दुसरा आक्षेप आला तुम्ही सगळे मराठीच आज गणे आणि मग मला संताप झाला राग आला की तुम्ही जर नितीन पवारांना तुम्ही जर प्रकाश पवारांना दीपक पवारांना तुम्ही जर जात चिटकवणार असाल होय महाराष्ट्र धर्म पुन्हा एकदा ठासून सांगायची वेळ आली मला एक तू मला काय तरी सर्व समावेशक आहे मी म्हटलं की मला काय म्हणून सर्व समावेश तुमच्या पुढे आज जे कोण जातीत भांडण लावणारे तेल लावणारे जे कोण मराठी असतील ना ते मराठी नाहीये wow, wow. <souvenirs> शिवाजी महाराजांनी सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची जी गोष्ट या महाराष्ट्राच्या मातीमध्ये रुजवली त्याचे अंकुर मराठ्यांमध्ये आहेतच आहेत अभिमानाला आहे या महाराष्ट्रामध्ये माझे सहकारी बालाजी गाडे यांनी माझ्याकडे एक बॅठक दिली इतिहास त्यांनी मानला आणि वर्तमानाकडे आली मी वर्तमानापासून सुरुवात करतो काहीही भूषण हो सध्याच्या महाराष्ट्रात चालू नाही लाज वाटेल शर्मेनं मान खाली जाईल अशा गोष्टी महाराष्ट्रात रोज होत आहेत आपण मध्ययुगामध्ये इतिहासामध्ये लावायचं ज्या दिवशी बंद करू त्या दिवशी महाराष्ट्राची आजच्या लाज वाटेल दोन पक्ष राज्यपालाला विधानसभेच्या अध्यक्ष उपाध्यक्ष पदाला मोडून काढून सुप्रीम कोर्टानं मूक घेऊन फोडल्याची घटना याच महाराष्ट्रात घडली याच बालगंधर्वच्या पाठीशी नरेंद्र दाभोळकरांना खून करून तो अख्ख्या महाराष्ट्राने तुमच्या माझ्या जगत पचवलाय भूषणावर नाही याच महाराष्ट्रात गोविंद पानसरेंसारखा शिवचरित्राचा खरामती आमच्यापर्यंत पोहोचवणाऱ्या माणसाचा खून केला आम्ही पचवला आणि आजही परिणामांसारख्या सचिव सज्जन सात्विक अहिंसक माणसावर हल्ले होत आहेत आणि तरी देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे त्या आरोपीला पाठीशी घालायचं षडयंत्र पोलिसांच्या माध्यमातून करतायत शर्मेच्या गोष्टी अख्खा मराठवाडा विदर्भ माझा वाहून गेला पण देवेंद्र फडणवीस नाशिकच्या शहरात पाच हजार दहा हजार कोटी रुपयाची तरतूद करतायत पंचरामे सुद्धा माझ्या बलिराजाची शेतकऱ्याची घर वाहून गेली जनावर वाहून गेली पीक वाहून गेलं करायला तयार नाही लाज वाटते आजच्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला आम्ही महाराष्ट्राची नागरिक वाहून सांगायचं आणि हिंदी भाषेची सक्ती केल्याचं समर्थन महाराष्ट्रामधले विद्वान करतायत तुकोबाच्या कुलात जन्माला आलेल्या सभानंदमुळे भूक घेऊन तपासतात साहित्य संमेलनाचे अध्यक्ष बोलत नाही कोणतो नितेश राणी नावाचा माणूस मुसलमानाला ना भजिंदीमध्ये भुजून मारू म्हणतो आणि आमचं दत्त खवलत नाही एक गोष्ट महाराष्ट्रामध्ये आज पुढच्या पिढीला माझ्या मुलाबाळांना आपल्या पुढच्या पिढीला चांगली सांगावण्याची गरज नसताना महाराष्ट्र लग्नाची आठवण करून देण्यासाठी दादा तुम्ही पुढाकार घेतला इतक्या मोठ्या स्टेजवर बालगंधर्च्या येऊन बोलायची आमची पहिली वेळ आम्ही आम्ही कार्यकर्ती म्हणले हे तोंड वाजविले हे केल्याशिवाय चालणार नाही हे लक्षात आलं म्हणून आम्ही बोलतोय म्हणून आज उबर उभर महाराष्ट्रामध्ये सगळ्या महाराष्ट्रामध्ये आज जेवढ्या म्हणून आपल्याला अभिमानाच्या संस्था वाटल्या होत्या त्या सगळ्यांचं अवमूल्यन करून सगळीकडे गुलाम तयार करायचे भारतीय जनता पक्षातल्या आमदाराला सुद्धा आज गुलामाची वागणूक आहे खाजगी मध्ये बोला अनेकांचे मित्र असतील विचारा त्यांच्या मताला काही किंमत नाही सभामध्ये विधानसभेच सगळे अधिवेशन डोळ्यात तेल घालून का लावून आम्ही ऐकतो महाराष्ट्राच्या मागच्या अधिवेशनामधलं कामकाज काढून बघा एका एका अधिवेशनामध्ये जे कामकाज व्हायचं इतिहासामध्ये ते दहा दहा अधिवेशनामध्ये होत नाही जनतेचा पैसा वाया घालवला जातो विधानसभेचे अध्यक्ष सभागृहातल्या खुर्चीवर बसून सांगतात की माझ्या मनात येईल त्यावेळेस मी विरोधी पक्षाचा नेहमीन विरोधी नेता मी माझ्या मनात येईल त्यावेळेस नेहमी कोणाचा त्यांच्यावर बसत नाही कोणी त्यांना प्रश्न विचारू शकत नाही आज महाराष्ट्राला विरोधी पक्ष नेता नाही असे सभागृह आहे यशवंतराव चव्हाण साहेब बघत असतील दत्ताजी देशमुख बघत असतील आशू आडवाणी अनेश यांचे होते विरोधी नेता होते महाराष्ट्रामध्ये अशा कितीतरी वेळ आल्या ज्यावेळेस विरोधी पक्ष मिळेल इतक्या जागा विरोधकांच्या आल्या नाहीत तरी दुसऱ्या दिवशी सभागृहाचं कामकाज चालू का झाल्यानंतर विरोधी पक्ष नेता दिला होता काय बोलितलं माझ्या पिढीने जे जे विरोधी पक्ष नेता नाही म्हणून महाराष्ट्राचं नुकसान होऊ जाईल हे संसदीय कामकाज करण्याच्या लक्षात घे आणि ज्यांना विरोधी नेता म्हणून काम करायची संधी भेटली असे तीन चार जण आज सत्तेत जाऊन बसलेले बघायचे पण पाप आमच्याच पिढीच्या नशिबाला यायचं होतं का त्यामुळं महाराष्ट्र धर्म हा कधी नव्हे तो इतका जोरात सांगायची वेळ आज माझ्यावर आली तुमच्यावर आली आणि आम्ही ज्या पक्षाकडून अपेक्षा ठेवायच्या ज्या नेतृत्वांतून अपेक्षा ठेवायच्या ज्यांच्या पाठीशी आम्ही झेले घेऊन पोलीस केस घ्यायचे आंदोलन करायचे मोर्चे काढायचे त्यांनी एक दिवशी पटकन विकासाच्या नावानं सत्ताधाऱ्यांच्या पदाखाली लपायचं आणि सत्तेचं दूध प्यायचं हे तर अतिशय अजिनवाडी गोष्ट <स्तितितितितितितितितितितितितितितितितितितितितितितित> आम्ही बघतो कोणाकडे बघावं दादा आम्ही आज अरविंदाला कोणाला विचारावं कोणाला आमचा नेता आहे तू असं म्हणावं सार्वजनिक स्टेजवर भारतीय जनता पक्षाला शिव्या घालणारी मंडळी विरोधी पक्षातली ज्यावेळेस खाजगीत भेटतात त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांचं कसं प्रशासनावर पकड आहे इतकं निर्लज्जपणे आम्हाला सांगतात मोख घेऊन आम्ही ऐकतो पण आम्ही सहन करणार नाही तुमच्या टोळीत सहभागी होणार नाही साध्याच माणसांचा एलगार ये येत आहे हा थोर गांधीलांचा भोंगू जमाव नाही आमच्या देशात चाललेले गोविंद यांचा ज्या दिवशी हल्ला झाला त्याच्यानंतरच्या तीन दिवसानं त्यांचं निधन झालं हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते इतक्या मोठ्या विद्वान विचारवंताचा जर रस्त्यावर खून होतो त्या माणसाचं निधन झाल्यानंतर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना शासकीय कामकाज आपलं त्या दिवशीच आणि पब्लिक प्रोग्राम रद्द करण्याचं सुद्धा सौक्य दाखवलं नव्हतं ते इलेला गेले त्यांनी तुमचा शेलगूट ठरवलाय त्यांनी त्यांची रेश वरून घेतली मी पुन्हा सांगतो इथं बसून की या सभागृहात प्रत्येक माणूस जो जिवंत आहे या स्टेजवरचा प्रत्येक माणूस जो जिवंत आहे तो फक्त आताच्या सत्ताधाऱ्यांना मारायचा नाही म्हणून जिवंत आहे ज्या दिवशी ठरवतील त्या दिवशी मागतील इतक्या ताकदी होते म्हणून आपल्याला आपले मतभेद आपले आक्षेप आपल्या अडचणी व्यक्तिगत हेवेदावे हे सगळं सोडून ताकदीने एकत्र यावं लागेल नरेंद्र दाभोळकरांवर हल्ला झाल्यानंतर पहिला महिना झाला होता आणि याच मागच्या पुलावर विचाररामजी शिंदे पुलावर निषेधाची सभा झाली होती त्या सभेला भाई वैद्य उपस्थित होते बाबाराव उपस्थित होते गोविंद पानसरे उपस्थित होते तिथंही म्हणालो होतो लहान होतो चक्राची गोष्ट आहे आम्ही सांगितलो होतो पंधराची गोष्ट की आपल्याला ते मागताय तरीही आमच्या पैकी निम्या लोकांना देवेंद्र फडणवीस हे विकास पुरुष वाटतात तरी नरेंद्र मोदींच्या योजना कल्याणकारी आहे अशी कारण आम्ही सांगण्यामध्ये अजून आहोत हा तोच महाराष्ट्र आहे ज्या दिवशी चौदा ला नरेंद्र मोदींनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली भारतामध्ये दीडशे दोनशे दैनिकांचे मालक आहेत पण याच महाराष्ट्रातली दोन मालक नरेंद्र मोदींच्या पायाला सगळ्यात अगोदर गेली होती ती माणसं आम्ही ती महाराष्ट्र आमचा लाचा इतका लाचार विरोधी पक्षनेता फुटतो मालक जाऊन दैनिकाचे एका पक्षाच्या नेत्याच्या पाया पडतात दोन पक्ष फोडले तरी आम्हाला काही वाटत नाही आणि आज हे सगळं त्यांचं कालकृत्य जर विस्मृतीत घालवायचं असेल तर आमच्या आमच्या अस्मितांना खत पाणी घातलं पाहिजे हा हजारो वर्ष जुना फॉर्म्युला ते तसाच तसा आमच्या तसा समोर आवड शेवटच्या दोन तीन मिनिटामध्ये मला आवर्जून सांगायचंय की ही राजकीय लढाई आहे शुद्ध राजकीय लढाई आहे ही राजकीय लढाई विचारधारेची लढाई आहे आणि माझ्या जातीमधली माझ्या पक्षामधली किंवा विरोधी भागामधली लोक जी आज तिकडे सहभागी होत आहेत त्यांना आम्ही विचारांचं राजकारण समजून सांगितलं नाही ते मतदारांनी ना मी तुम्ही सांगायची गरज होती ती त्यांच्या अध्यक्षांनी सांगायची गरज नव्हती आम्ही निवडणुका बघतो ग्रामपंचायत स्तरापासून मधल्या निवडणुकापासून आम्ही पंतप्रधान पदापर्यंतच्या निवडणुका बघितल्या आज मतदारांना लाचार केलेला आहे माझा नातेवाईक सुद्धा माझा शेजारी सुद्धा जो पाच पक्षाला तो मतदानाच्या दिवशी माझ्या जातीचा माझ्या जवळचा पैसे देणारा मला दारू देणारा ते फक्त झोपडपट्ट्यात ग्रामीण भागात होता असं नाही मी पुण्यामध्ये सिंहगड लोकसारख्या कित्येक सोसायट्यामध्ये बघितलेला आहे की उमेदवारांकडून लाईट बिल माफ करून उमेदवाराकडून त्या सोसायटीला कलम मारून घेतात कंपाऊंड वॉल करून घेतात शिकलेल्या लोकांनी सुद्धा हात पसरायचं बंद कराल त्यामुळे झोपटपट्टी मधल्या आणि शेतात मजुरी करणाऱ्या लोकांना विचारांवर लो मतदान करावं आपण माझ्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र धर्म जो काही आणला तर म्हणजे प्रकाश पवार सर श्रीराम पवार सर इथं बसलेले आहेत हा महाराष्ट्र धर्म हा शब्दच समज रामदासांच्या इथूनच सुरुवात झालेला आहे माझ्या माहिती विकास आजवाडे यांनी तो पुढे नेला पण त्या विकास आजवाड्यांना बालाजींनी सांगितलं लोकहितवादी मी प्रश्न विचारले माझ्या महाराष्ट्रामध्ये मला पुन्हा लोकहितवादी पाहिजे माझ्या महाराष्ट्रामध्ये मला पुन्हा पुरोहितांनी ज्या अंधक्षेत्रामध्ये बहुजन समाजाला ढकललं त्याच्या विरोधात दा भांडाला दाबवणं मला पुन्हा पाहिजे माझ्या महाराष्ट्रामध्ये दे शिवाजी महाराजांच्या नावाने दंगली घडवताना खरा शिवाजी कसा होता कोण होता विचार काय होते हे सांगणारे गोविंद पानसरे आम्हाला पुन्हा हवे आहे आणि ते तुमच्या माझ्यातून तु येणार आहे त्याच्यावर माझा विश्वास आहे त्या विश्वासावर महाराष्ट्र धर्म तगलेला आहे तो महाराष्ट्र धर्म तगलेला पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी आपली तो महाराष्ट्र धर्म शिहस्त मेळाव्यामध्ये त्या उत्तर प्रदेशच्या त्या गंगेच्या तिलावर साधून आणून केलेलं पाणी प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये भरून महाराष्ट्रामध्ये वाटणारे लोकप्रतिनिधी नाही जगवणार काय आधी सिंहस्त पलवणी न्हाव्या भटा झाली धनी असं तुकोबाने सांगितलं हो आपल्याला महाराष्ट्र गणपतीसाठी आहे तुम्हाला जसं इतिहासातलं कळत कुसुमागांनी सांगितलं नाही आपला कुंभमेळा आपली इंद्रायणी आहे ना आपला ज्ञानोबा बसलाय ना आपली चंद्रभागा आहे ना आपला विठोबा बसलाय ना आपली संस्कृती आपली अस्मिता ह्या पुरोगामीच होत्या सर्वसमावेशकच होत्या सगळ्यांना सोबत घेऊन जाणाऱ्याच होत्या तळागाळातल्या माणसाचा आवाज घेणाऱ्या होत्या म्हणून महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्य समता बंधुता ही नाव घेतली जाताना शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव येत आज आमचा महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले शाहू महाराजांचं नाव येण्याची आम्ही लायकी गमावलेला महाराष्ट्र आपल्या हातात आहे तो महाराष्ट्र महापुरुषांचा आवाज आणि त्यांची घोषणा देण्याची हिंमत आमच्यामध्ये दे येईल त्या दिवशी महाराष्ट्र धर्म सुरू झालेला असेल